हाय, हॅलो, नमस्कार. आणि organic balcony garden तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपल्याला दररोज वापरामध्ये mirchi ही लागतेच आणि म्हणून आपण मिरचीचं झाड लावलेलं आहे आणि त्या मिरचीच्या झाडाला अगदी तुमच्याकडे छोटीशी जागा असेल, कमी जागा असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये तुम्ही छोट्या कुंडीमध्ये सुद्धा मिरचीचं झाड कसं लावू शकता आणि त्याला भरपूर मिरच्या कशा घेऊ शकता, तर हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. गेल्या वर्षी लावलेलं होतं पण त्याला तेवढा काही चांगला रिझल्ट मिळाला नव्हता, पण या वर्षी मात्र अगदी सुपर असा मला रिझल्ट मिळालेला आहे. आपलं हे जास्वंद लाईट गुलाबी कलर, त्याचं फुल हे फुललेलं आहे. याआधी एक फुल फुलून गेलेलं आहे. बघा किती मस्त आणि सुंदर असा कलर आहे त्याला. दुसरे अजून कळे सुद्धा आलेले आहेत, दिसत आहेत तुम्हाला इथे दोन कळे आहेत. आणि इकडे आहे तो गुलाब, तर याला कळा होता, तर आज आता मस्त खूप सुंदर असं फुललेला आहे. तर आपण आधी मिरचीला भरपूर अशा मिरच्या धरण्यासाठी काय होतं की फुलं भरपूर येतात मिरचीच्या झाडाला, पण ती पिवळी पडतात आणि गळून जातात. प्रत्येक फुलाचं मिरचीमध्येच रूपांतर झालं पाहिजे किंवा त्याची mirchi तयार झाली पाहिजे. तर ह्याच्यासाठी आपण त्या झाडाची काय काळजी घेतली पाहिजे किंवा त्याला खतं कोणती दिली पाहिजेत हे आज आपण इथे बघणार आहोत. कारण प्रत्येक झाडाला एकसारखीच खतं देऊन चालत नाही. प्रत्येक झाडाची रिक्वायरमेंट ही वेगवेगळी असते आणि त्याप्रमाणे आपण त्याला खतं दिली पाहिजेत किंवा त्याची काळजी घेतली पाहिजे. आणि मिरचीच्या झाडाला का कोणती खतं दिली पाहिजेत किंवा काय केअर घेतली पाहिजे, म्हणजेच त्याला प्रत्येक फुलाचं रूपांतर हे मिरचीमध्ये होईल, ते आज आपण इथे बघणार आहोत. आणि आता मी तुम्हाला माझं मिरचीचं झाडसुद्धा दाखवणार आहे की ज्याला अगदी मिरच्याने भरून गेलेलं आहे. प्रत्येक फुलाचं मिरचीमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि अगदी भरपूर अशा मिरच्या लागलेल्या आहेत. तुमच्या झाडाला अशाच मिरच्या घ्यायच्या असतील तर एक जरी झाड लावलं भरपूर mirchi मिळेल आपल्याला आणि घरच्या घरी आपल्याला हवी तेव्हा वापरता येईल. त्यामुळे अडून राहायला नको किंवा मग ऐन वेळेला पळापळ नको बाजारात, ती भाजीच कॅन्सल करूया मग उद्या करूया असं व्हायला नको असेल तर तुम्ही एक दोन मिरचीची झाडं अवश्य लावली पाहिजेत. म्हणजे जशी आपण फुलांची झाडं लावतो तसंच आपल्याला रोजच्या जीवनामध्ये आवश्यक असणाऱ्या मसाले, समजा mirchi आहे, कढीपत्ता आहे किंवा ऑल स्पाइस आहे, तर अशी झाडं सुद्धा तुम्ही लावली, भाज्या लावल्या पाहिजेत. अगदी कमी जागेमध्ये होणारे आहेत त्या. आणि मी कोणकोणत्या भाज्या लावलेल्या आहेत तर ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघूयात आधी माझं मिरचीचं झाड. हे आहे माझं मिरचीचं झाड आणि बघताय तुम्ही की बघा किती मिरच्या याला धरलेल्या आहेत. इकडे सुद्धा आहे.
ते आहे ना, अगदी हे बघा खाली सुद्धा इथे धरलेले आहेत. प्रत्येक फांदीला आणि प्रत्येक पानाच्या जवळ तुम्हाला मिरची इथे धरलेली दिसेल. आणि इथे मी हे बांधलेलं आहे, कारण काय की हे खूप झाड असं नाजूक आहे, अजून तेवढी वाढ झालेली नाही आहे, पण त्याला मिरची किती धरलेली आहेत ते बघा. आणि अशा जर काही तुम्हाला सुद्धा मिरच्या हव्या असतील तर आपण त्याची कोणती केअर करायची, कारण हे झाड गेल्या वर्षी मी लावलेलं आहे आणि या गेल्या वर्षी त्याला जास्त मिरच्या लागल्या नव्हत्या, कारण काय की मी त्याची तेवढी केअरसुद्धा केली नव्हती. हे बघा छोटे छोटे अजून मिरच्या आहेत, लागत आहेत. गेल्या वर्षी या झाडावरती रोग पडलेला होता. एक म्हणजे मुरडा रोग आणि दुसरा म्हणजे त्या झाडाला पांढरं पांढरं आतल्या साईडने संपूर्ण पानं पांढरी झालेली होती आणि त्यामुळे झाडाची वाढही होत नव्हती आणि त्याचं फुलं येत होती पण ती सगळी गळून पडत होती. मी या गेल्या वर्षी या झाडाची सगळी पानं काढून टाकली आणि त्याचं हार्ड प्रुनिंग केलेलं होतं. मला वाटतं एप्रिलमध्ये मी केलेलं होतं हार्ड प्रुनिंग. आणि त्यानंतर कडुनिंबाचं तेल हे पाण्यामध्ये मिक्स करून 8-8 दिवसांनी त्याला स्प्रे केला आणि खतसुद्धा घातलेलं होतं. त्यानंतरच या झाडाची ग्रोथ ही चांगली झालेली आहे. भरपूर फांद्या पण आल्या आणि भरपूर मिरच्यासुद्धा धरल्या. तेच याच्यामध्ये मी आलंसुद्धा लावलेलं आहे, कारण काय मिरचीचं एकच झाड आहे आणि मग त्याचबरोबर आलंसुद्धा मोठं होईल. या साईडला बघा हे आहे ते वांग्याचं झाड आहे, कारण माझ्याकडे जे वांग्याचं एकच झाड होतं पण ते खूप छान आणि खूप चविष्ट आहे, म्हणून मी त्याच्या बियापासून ही रोपं अशी तयार केलेली होती. हे बघा इथेही तुम्हाला दिसत आहेत छोटी छोटीशी रोपं, मी त्याच्या बिया टाकलेल्या होत्या आणि ते अशी रोपं तयार झालेले आहेत. त्याच्यातलं हे एक छान आलेलं आहे. या कुंडीत बघा, या कुंडीत सुद्धा अशी 2-3 रोपं लावलेली आहेत मी. एक टोमॅटोचं झाड आहे, एक मिरची आहे लावलेले आहेत आणि कारली 2 आहेत, भोपळे आणि कारल्याच्या बिया. कारली बघा आत्ता जस्ट नवीन लावलेलं आहे, त्यामुळे वाढलेलं आहे. बघूया त्याला कारली कधी. तिथे सुद्धा एक छोटंसं मिरचीचं झाड आहे आणि हे आहे भोपळ्याचा वेल आणि कारली सुद्धा. ही कारली तर अजून छोटं आहे. तर गेल्या वर्षीच्या कारलीच्या झाडाला भरपूर असे कारली धरले होते. आणि हे जे आहे ते हे आहे शिमला मिरचीचं झाड आहे. तर असं आपण थोडं थोडंसं असं लावलेलं आहे. हळद बघा किती छान झालेली आहे ती. इकडे सुद्धा या कुंडीमध्ये आहे हळद. आणि ही एक जादू बघा, हे ह्याच्या ब्रह्मकमळाचं हे नवीनच असं पान आलेलं आहे आणि त्या पानाला मूळ आलेलं आहे. बघा मला दिसत असेल कॅमेरामध्ये.
तर फर्स्ट टाइमच बघते. काल सहज मी बघितलं आणि माझ्या लक्षात आलं. हे पान पण बघा, हे बघा एकदम कोवळं पान आहे. ब्रह्मकमळाच्या या कळ्या बघा, अजून 2 आता कळ्या फुलणार आहेत.
आता आपण घालणार आहोत खत आणि खत घालण्यासाठी थोडी अशी माती साईडला आपण करून घेणार आहोत. या झाडाला प्रुनिंग केलेलं त्यावेळेला सुद्धा मी भरपूर असं शेणखत घातलेलं आणि त्यामुळे चांगली याची ग्रोथ झालेली आहे.
लटकतायत मिरच्या, एवढ्या मिरची आपल्या झाडाला लागलेल्या आहेत. मिरची किंवा टोमॅटोच्या झाडाला ना अशी मातीची मुळाच्या अगदी जवळ भर घालायला पाहिजे. जसजसं झाड वाढेल ना तस तसं नंतर तुम्ही मातीची भर घालायला पाहिजे. हे आहे गांडूळ खत. तर गांडूळ खत मी आता त्यांना
याबरोबरच केळीच्या सालीचं पाणी किंवा कांद्याच्या सालीचं पाणीसुद्धा तुम्ही घालू शकता.
केमिकल खत जर घातलात तर मग उपयोगच काय नाही. तुम्ही घरी झाडं लावून म्हणजे तुम्ही विकत आणून पण केमिकलचंच खाणार आहात आणि घरी लावलं तरी त्याला केमिकलच घालणार आहात, तर त्याचा काय फायदा मग आपण स्वतः लावून.
फळझाडं किंवा खाण्यासाठी वापरणाऱ्या जे पदार्थ आपण खाण्यासाठी वापरतो अशा झाडांना केमिकलयुक्त खत वापरायचं नाही, फक्त organic खताचाच वापर त्यासाठी करायचा आहे.
माती बघत असाल माझ्या झाडाची किती अशी ड्राय आहे ती, म्हणजे ओली आहे पण किती इकडे पाऊस खूप म्हणजे खूप पडतोय आणि त्याच्यामुळे तरीसुद्धा माझी झाडं अलीकडच्या साईडला आहेत आणि पाऊस तर भरपूर आहे म्हणून त्याला जास्त पाणी घालण्याची गरज नाही. असं आपण पुन्हा मातीने सगळं पूर्णपणे झाकून ठेवायचं आहे. वर्मी कंपोस्ट असं मी हे विकत आणलेलं आहे,
इथल्याच लोकल दुकानातून आणलेलं आहे.
आता मी थोडंसंच पाणी घालणार आहे, जास्त पाणी घालणार नाहीये. कीड लागण्याचं किंवा रोग पडण्याचं कारण पण काय आहे, जर आपलं झाड कमजोर असेल ना तर त्याच्यावरती अटॅक हा रोगांचा लवकर होतो. आणि म्हणून तुम्ही जर काय व्यवस्थित खत पाणी देऊन त्याला चांगलं झाड मजबूत आपलं असेल तर त्याच्यावरती रोगाचा प्रादुर्भाव हा खूप कमी होतो. आणि माझ्याही झाडावरती आता अजिबात कुठलाही रोग पडलेला नाही आहे आणि म्हणूनच प्रत्येक फुलांचं हे बघा मिरचीमध्ये रूपांतर होत आहे. त्याचं कारण हे तेच आहे की झाड हे खूप सुदृढ आता झालेलं आहे आणि त्यामुळे त्याला चांगल्या अशा मिरची पण येत आहेत. बघा छोटे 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 अशा तयार व्हायला लागलेले आहेत. अशी 2 जर झाडं लावली तर आता माझ्याकडे सध्या एकच आहे आणि आत्ता मी तुम्हाला दाखवते एकदम छोटा आहे. खरं तर बियांपासून मी आता तयार करणार आहे. या मिरचीच्या झाडाला एवढे छान मिरची आल्यानंतर आता मला सुद्धा उत्साह आलेला आहे की आपण आणखी मिरचीची झाडं लावली पाहिजेत.
आणखी 2 झाडं तरी लावली पाहिजेत, म्हणजे आपल्याला मिरची विकत आणायलाच.
Thank you, thank you so much.